हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही? बरेच असाल आणि आशा करते बरेच असायला पाहिजेत. तर काल व्हिडिओ नाही आला माझा, कारण मी काल म्हणजे नाही बनवला, थोडी टेन्शनमध्ये होते. टेन्शन म्हणजे असं की खूप काही असं बोलण्यासारखं असतं, पण असं सारखं घरानं करत बसायला पण असं नको वाटतं यार. असं कंटाळा आलाय, पण काय करणार, असं वैताग आलाय नुसता. म्हणजे आता मुलीचा बर्थडे आहे ह्या महिन्यामध्ये आणि 2 महिन्यापासून ती आणि मी बोलत नाही आहे. बरं, मीच तरी फ्रेंड्स किती वेळा कॉल करणार ना? म्हणजे करणार म्हणजे मी मागच्या वेळेला पण तिनं दीपोळीच्या टायमिंगला असंच केलं होतं, त्यावेळेला पण मीच तिच्याशी बोलले होते. जेव्हा ती घर सोडून मागच्या वर्षी, आता वर्ष झाले हा फ्रेंड, तिनं घर सोडून गेली होती त्या मुलासाठीच फक्त. तर तिनं म्हणजे मागच्या वर्षी पण तिचा बर्थडे मला सेलिब्रेशन करता आलं नाही किंवा ती माझ्याजवळ नव्हती त्या बर्थडेला पण. आणि आत्ता पण असंच वाटतं आहे की म्हणजे ह्या वर्षी पण बहुतेक तसंच होणार आहे आणि आता प्रत्येक वर्षी असंच होणार आहे. अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे, कारण मला आत्तापर्यंत असं वाटत होतं की जशी मी मुलांशिवाय राहू शकत नाही तशी मुलं पण माझ्याशिवाय राहू शकत नाही, हा माझा भ्रम होता. परंतु तो भ्रम माझा तुटलाय, तुटलाय. तो भ्रम माझा खूप चांगल्या पद्धतीनं तुटलाय. म्हणजे नाही का असं म्हणजे समजले मला आता की जी मुलगी त्या मुलासाठी घर सोडून आम्हाला सोडून जाऊ शकते, त्या मुलासाठी ती माझ्यासोबत भांडू शकते, त्या मुलासाठी ती माझ्यासोबत न बोलता 6-6 महिने राहू शकते. मागच्या वेळेला पण फ्रेंड्स ही मागच्या वर्षी बहुतेक फेब्रुवारीमध्ये ती घर सोडून गेली होती आणि हॉस्टेलला राहिली होती. हां, त्या मुलासाठीचा, कारण आम्ही स्थळ बघत होतो आणि तिला ते नको होतं. तर मग मी तिला म्हटलं की तो मुलगा नादी लावत आहे तुला, तो तुझ्याशी कसं काय लग्न करेल. तो तिला नादी लावायचा की मला आणखीन 4-5 वर्ष थांबायचं आहे फ्रेंड्स, त्याला जॉब लागणार आहे, शिक्षण झाले पण जॉब लागणार आहे, लागणार आहे, तिला असं तो नादी लावत होता. म्हणून मी की किती दिवस राहायचे बाबा, आपण बघू आणि नाही का असं म्हणजे आम्हाला ते मान्य पण नव्हतं आणि आम्हाला असं वाटत नव्हतं की ती करल म्हणून, माहिती का.
म्हणून मग मी म्हणजे पाहुणे येऊन वगैरे गेल्याच्या नंतर तिनं खूप असा सारा गोंधळ घातला की मला नाही लग्न करायचं आहे, मला त्याच्याशीच करायचं आहे, तोच माझ्या नशिबात आहे वगैरे वगैरे असं झालं. तर मग मी त्यावेळेला म्हटलं, म्हणजे मी कुठल्या अंदाजाने तिला म्हटलं होतं की ठीक आहे, तू घर सोडून जा, मग तू तुझी सोय कर. तर मला म्हणजे नाही का, तो मुलगा तिला नादी लावतोय, तो मुलगा तिच्याशी लग्न करणार नाही असं वाटत होतं मला. म्हणून मी तिला ते वाक्य बोलले की तू घर सोडून जा मग असं. तर फ्रेंड्स, ती घर सोडून गेली गेली बाहेर, म्हणजे आधी कॉलेजला म्हणून गेली ती. आणि मला असं वाटलं की आता भांडण झालेलं आहे, ती गेली रागात निघून बॅग वगैरे घेऊन, म्हटलं कॉलेजला गेली. परंतु ती कॉलेज सुटल्याच्या नंतर येत असते तर आली नाही. तरी पण मी रात्रीच्या 8, 8:30, 9 वाजेपर्यंत वाटच बघत होते. नंतर मी मुलाला तिला घेऊन, म्हणजे मुलाला पाठवलं, फोन लावले, फोन पण स्विच ऑफ. मग आता इकडं तिकडं आम्ही शोधलं, कंप्लेंट करायची कशी करायची, उगाच घरातलं म्हणजे बाहेर जायला नको आपल्याला, तर माहीत नाही कुठे गेली काय गेली. मग तुम्हाला सांगते, रात्री 10:30ला तिनं मला मेसेज टाकला मैत्रिणीच्या ह्याच्यावरून की मी माझ्या मैत्रिणीकडं आहे आणि मी माझी माझी सोय राहायची करत आहे, तू टेन्शन घेऊ नको, ओके. मग मी तरी पण मी म्हणजे टेन्शनमध्ये होते, रडत होते वगैरे नाही का, मुलगा पण परेशान होता. आणि मग तो म्हणे की तिला त्यानं पण परत डबल मेसेज वगैरे टाकला, बोलण्याचा प्रयत्न केला, पण तिनं मेसेजचा रिप्लाय दिला नाही, फोन पण उचलला नाही. मग ठीक आहे, आम्हाला तेवढं समजलं होतं, म्हटलं ठीक आहे की ती ठीक आहे आणि तिनं म्हणजे घर सोडून जाण्याचा निर्णय घेतलेला आहे, म्हटलं ठीक आहे. मग नंतर तुम्हाला सांगते, तिनं काहीतरी 3-4 दिवसामध्ये हॉस्टेल घेतलं आणि त्या हॉस्टेलचा ॲड्रेस टाकला की मी ह्या ह्या हॉस्टेलला राहत आहे. मग मी ठीक आहे, मग मी काहीच रिप्लाय दिला नाही. मी काय केलं, मी स्वतः मुलाला घेऊन तिथं त्या हॉस्टेलला गेले. तिथं जाऊन चौकशी केली, मुलींचं आहे कसं आहे काय आहे बघितलं. मग त्या अंगाच्या कपड्याशी गेलेली होती हा फ्रेंड. मला एवढं भांडून गेली होती ती, विचारू नका, खूप भयंकर भांडली होती. तरी पण मी आता तो विषय इथं सांगत नाही आहे. नंतर मी तिला फोन, तिचे काही डॉक्युमेंट्स लागणारे, कॉलेजला काही अडचण आली तरी होऊ नये म्हणून मी, आणि कपडे बॅग भरून, मोठी बॅग भरून, बेडशीट, रजई तिची तिची पांघरायची आणि तिचे सगळे कपडे, अशी मोठी बॅग होती माझ्याकडे, ती बॅग भरून मी मुलाला पाठवून दिलं तिच्याकडे. मग गेला, बॅग वगैरे देऊन आला. त्याच्यानंतर फ्रेंड्स तुम्हाला सांगते, मुलगा माझ्याशी भांडायचा की ती तुला बोलत नाही किंवा ती तुझा विचार करत नाही, ती तिचं तिचं बघते, मग तू कशाला रडत बसते, तू कशाला टेन्शन घेते, तू कशाला हे करते, असा तो म्हणायचा. मी त्याला फोन लावून चौकशी कर म्हटलं ना, ती कशी आहे काय आहे, की तो मला तसा बोलायचा, तसं बोलायचा. मग मी त्याला समजवण्याचा प्रयत्न केला की बाबा मी एक आई आहे आणि माझी मुलगी एकटी बाहेर राहते, लाईफमध्ये एकटी पहिल्यांदा बाहेर राहिली आहे. मी कधीही तुम्हाला सोडून राहिलेली नाही किंवा मी जिथं बी तुमचं ही असेल त्याच ठिकाणी आम्ही राहायचो, म्हणजे मला अशी वेळच आली नाही की मुलांना सोडून राहायचं. मग झालं, मी त्याला समजवण्याचा प्रयत्न केला आणि मी एक आई आहे, मी नाही राहू शकत म्हटलं. मग त्याला मी अधूनमधून फोन करायला लावायचे, कॉन्टॅक्टमध्ये राहायला लावायचे, चौकशी करायला लावायची की ती कशी आहे काय आहे. आणि काळजी वाटतेच की हो कुणाला जरी झाले तरी. तरी पण फ्रेंड्स, त्याच्यानंतर तुम्हाला सांगते एक 1-1.5 महिन्यांनीच पाडवा होता. 1-1.5 महिन्यांनी नाही, कदाचित लवकरच पाडवा होता, आता आठवत नाही आहे मला कधी होता. मी पाडवाचा पहिला सण, आपला वार्षिक सण असतो पहिला, आणि नवीन वर्ष आपलं सुरू होतं, म्हणून मी तिला मुलाला पाठवलं तिला घ्यायला की नवीन वर्षाची नवीन सुरुवात करू आपण, सगळं मागचं विसरून जाऊ आणि त्या मुलाचा विषय सोडून दे, तू घरी ये. म्हणून मी असं ते पाठवलं, तर ती आली नाही, त्याच्यासोबत आली नाही. आणि ती म्हणे की त्याचा विषय सोडायचा नाही आहे मला आणि मला घरी पण यायचं नाही. झालं. मग तुम्हाला सांगते, आता ही बाहेर राहिली काहीतरी 3-4 महिने बाहेर राहिली. मग आता त्या मुलाच्या लक्षात आलं की हिच्या घरच्यांनी हिला बाहेर काढले, आता आपल्याला पर्याय नाही, किंवा ही त्याच्या मागे लागली असेल, मला बाहेर काढले, आता माझ्यासोबत लग्न करावं लागेल तुला, मी घरच्यांना भांडून आले वगैरे वगैरे, असं झालं, दोघांमध्ये काहीतरी झालं असेल. मग त्या मुलांनी हिच्याशी लग्न केलं, म्हणजे ह्यांनी कोर्टात जाऊन कोर्ट मॅरेज केलं. खूप पाय दुखतोय बघा माझा, असा पाय खूप का दुखतोय काय माहिती, बसलं ना की मला जास्ती त्रास होतो असा, म्हणजे इथं काय म्हणतात त्याला, खुबा, तो खूप दुखतो माझा. मग काय झालं तुम्हाला सांगते, त्यानं लग्न केलं. लग्न केलं ह्यांनी ते तुम्हाला सांगते, मी हिच्या टचमध्ये असून सुद्धा हिनं माहिती होऊ दिलं नाही. हिनं लग्न केलं. लग्न केल्याच्या नंतर 1 महिन्यांनी जेव्हा सर्टिफिकेट हातात भेटलं त्यावेळेला तिनं मला डायरेक्ट सर्टिफिकेटचा फोटो माझ्या व्हॉट्सअपला पाठवला आणि मला म्हणते कशी, तू माझं सगळं केलं परंतु तू मला समजून घेतलं नाही, माझं प्रेम समजून घ्यायला पाहिजे होतं आणि तो तुझ्यापेक्षा जास्ती माझ्यावरती प्रेम करतो. आईपेक्षा जास्ती मुलांवरती कोणी प्रेम करू शकतं तुम्हीच सांगा.
म्हणजे ज्या आईनं 9 महिने वाढवले, जन्म दिलेले, वेदना सोसल्या, एवढं लहानाचं मोठं केलं, हवं तसं जगू दिलं, कुठल्याही गोष्टीची रोकटोक केलेली नाही, आणि तरी पण तो माझ्यापेक्षा जास्ती प्रेम करतो, असं तिचं वाक्य मला. आणि माझ्याकडे आणखीन पण तिचे ती म्हणजे नाही का मेसेज आहेत. मग तुम्हाला सांगते, मी त्या दिवशी ते सर्टिफिकेट बघितलं आणि एवढी घाबरून गेले आणि इतके टेन्शनमध्ये आले. मी घाबरून माझ्या मुलाला फोन केला की तुला काही माहिती होतं का आणि असं असं झालेलं आहे. म्हटलं ठीक आहे, तू सुखी राहा आणि तू माझं टेन्शन घेऊ नको. म्हणून मी त्याला नुसता फोन केला फ्रेंड्स, आणि तेवढं बोलून रडत होते मी फोनवरती आणि फोन ठेवला. मी फोन ठेवून 5च मिनिट झाले तेवढ्यात मुलगा इतका फास्ट गाडी चालवत घरी आला. घरी आला, त्याच्या गळ्यात पडून मी रडत होते, गळ्यात पडून. त्यानं मला माझी ती अवस्था बघितली आणि चिडला. मला तो काही बोलला नाही. सर्टिफिकेट वगैरे माझ्या मोबाईलमध्ये त्यानं बघितलं आणि मग तो नाही का म्हणजे तिला फोन पण केला नाही, बोलला पण नाही. आणि नंतर त्यानं मग जेव्हा ती मेसेज करायला लागली परत की कशी आहे मम्मी, तिला टेन्शन घेऊ नको म्हणावं, मी ठीक आहे आणि मी आणि तो एकत्र राहणार आहोत, असं तिनं मेसेज करायला लागली. मग मी काय म्हणजे रिप्लाय दिलेच नाही, कारण मी शांत बसवून घेतलं की आता पर्याय नाही आणि आता आपण काहीच करू शकत नाही. करायला गेलं तर खूप काही होऊ शकतं, परंतु ही 18 वर्षाची झालेली होती. दुसरा मुद्दा, ही माझ्याकडून मी जर कारवाई केली असती, ही केली असती तर हिनं मला सपोर्ट केला नसता, त्या मुलाला सपोर्ट केला असता. फ्रेंड्स, हिनं मला सपोर्ट न करता त्या मुलाला सपोर्ट केला असता आणि ही मला गॅरंटी होती, म्हणून मी कुठलीही तक्रार केली नाही किंवा काही केलं नाही. म्हटलं फुकट वेळ आणि सगळं वेस्टेज जाणार आहे, कारण ही तिथं कुठं जरी गेलं ना, आपण तक्रार जरी केली तरी ही म्हणणार आहे स्पष्ट की आम्ही माझ्या सहमतीनं केलेलं आहे आणि माझं म्हणजे नाही काही करणार आहे. म्हटलं त्याच्यामुळं त्या मुलावर काही गुन्हा दाखल करून वगैरे काही अर्थ नाही आहे, म्हणून मी तो विषय सोडून दिला. परंतु माझा मुलगा त्या दिवशी चिडला आणि तो तिला म्हटला की नाही का, तू मी घरी नसताना तिला व्हॉट्सअपला पाठवलंच का? जर मला जर लेट झालं असतं आणि मी जर आलो नसतो किंवा तिनं मला फोन केला नसता तर आज माझी आई जगात नसती. तो तिला डायरेक्टली म्हणला, तिनं जर त्या टेन्शनमध्ये तिनं काही केलं असतं आणि गेली असती, म्हणून तो तिच्यावरती जास्ती रागवतो की तिनं केलं तर केलं, परंतु तिनं डायरेक्टली असं व्हॉट्सअपला पाठवलं होतं. ती झालं फ्रेंड्स, तिथं संपत नाही. मग ज्या वेळेला ती फर्स्ट टाईम घरी आली होती, मी बोलवलं होतं, त्यावेळेला तुम्हाला सांगते, मी तिला विचारलं की म्हटलं काय, तो तर म्हणत होता 4-5 वर्ष थांबणार आहे आणि त्याला आत्ताच लग्न करायचं नाही, मग तुम्ही कसं काय निर्णय घेतला, काय प्रॉब्लेम झाला, असं मी विचारलं. तर ती म्हणे मी घराच्या बाहेर होते म्हणून मग त्याने माझ्याशी लग्न केलं. म्हणजे हिला घराच्या बाहेर, ही घर सोडून घराच्या बाहेर गेली म्हणून त्यानं तिच्याशी लग्न केलं, नाही तर त्यानं हिला नादीच लावलं असतं, बरोबर? किती बी वर्ष त्यांना नादीच लावलं असतं, बरोबर का नाही? आणि मग परत वय निघून गेल्यावर काय उपयोग आहे? तिचं वय आहे ना, त्या वयामध्ये हे दोघं पण मला झालेले होते फ्रेंड्स, दोघं पण होऊन गेलेले होते मला. आणि मला आज परत म्हणजे कालपासून वाटते की मी फक्त माझा चुकीचा गैरसमज एकच आहे की मी समजत होते की मी माझ्या मुलांशिवाय राहू शकत नाही आणि माझी मुलं माझ्याशिवाय राहू शकत नाही, परंतु नाही, माझा तो भ्रम होता की माझे मुलं माझ्याशिवाय राहू शकत नाहीत. माझे मुलं माझ्याशिवाय राहू शकतात, जगू शकतात आणि ते त्यांच्या लाईफमध्ये खुश आहेत. मी हिच्यावरून तर स्पष्ट सांगू शकते फ्रेंड्स, तुम्ही सांगा की एखाद्या आपण आईला भांडलोय, आपण आईला दुखवलंय, आपण आईशी इतकं बोललोय, आपण कॉल करावा असं तिला वाटतं का? नाही वाटत. हे असे केस रिकामी सोडले ना की चेहऱ्यावर येतात आणि इचिंग सुटते, खाज सुटते, खूप वैताग होतो त्याचा. तर तुम्हाला सांगते, मला इतका म्हणजे आश्चर्य पण वाटतंय आणि असं वाटतंय यार खरंच, म्हणजे मी ज्या लेकरांसाठी जगले आणि मी जे समजत होते की माझी मुलं माझ्याशिवाय माझ्या मुलांना कुणी नाही आणि माझ्याशिवाय माझी मुलं जगू शकणार नाहीत, हा विचार मी करत होते, ते खूप चुकीचा आणि खरंच खूप चुकीचा होता. मी फक्त ह्यांचा विचार करत आणि जगत राहिले, ह्यांच्या विचारामुळं आणि ह्यांच्यामुळं मी जगत राहिले की म्हणजे ह्यांचा विचार माझ्या मनात येऊन की माझ्यानंतर ह्यांचं काय होईल, पण असं काही नाही आहे, माझ्यानंतर ही जगू शकतात. आता मी जिवंत असून सुद्धा ही माझ्याशिवाय जगतात, एवढे मोठे झालात की ते त्यांचे निर्णय घेऊ शकतात. तर असू द्या, आपण म्हणजे नाही का माझं कर्तव्य केलं, माझं कर्म माझ्यासोबत म्हणजे नाही का सगळ्या गोष्टीनं एवढी मी दुःखी नाही, बाकीच्या लोकांसारखं मी दुःखी म्हणणार नाही. एवढ्या खूपच मोठी पापी मागच्या जन्मीचं असणार आहे म्हणून एवढं सगळे दुःख फक्त माझ्यासाठी. म्हणजे आपली मुलंच आपल्याला दुःख देतात, ह्याच्यापेक्षा दुर्दैव कुठलं नाही आहे, कुठलं नाही आहे. मी तर एक विचार करते की ज्यांना सुना आल्यात त्या बायका माझ्यासारखं गराणं गातात, पण माझं तर आणखीन काहीच नाही आहे. तरी पण मला एवढं मी विचार करते की म्हणजे सून आल्याच्या नंतर काय होईल, म्हणजे त्या बिचारीचं काय होईल, माझ्यासारखी तिची हालत व्हायला नको. कारण मुलगा ठीक नाही आहे. तो डायरेक्टली मला काल, फ्रेंड्स तुम्हाला सांगते, काल माझे म्हणजे 2 दिवस झाले तो घरी जेवण करत नाही आहे. आणि काल तो डायरेक्टली मला बोलला की मी बदलू शकत नाही, मी असाच आहे. मी त्याला म्हटलं ना, अरे इतका पण त्रास देऊ नये, थोडं तरी बदल करावा माणसाने, नाही का. असं म्हणजे एखाद्याला जर आपल्यापासून त्रास होत असेल तर आपण आपल्याला मध्ये थोडं तरी चेंज करावं. तर तो डायरेक्टली मला म्हणतो की मी असाच आहे आणि माझ्यामध्ये बदल होऊ शकत नाही, स्पष्ट. तर काय करणार, नशीब गांडो तर कुणाला भांडो, अशी परिस्थिती आहे आणि असं आहे. मी अक्षरशः विचार करते की यार देवाने मला एवढे चांगले मुलं दिलेत की विचारायची सोय नाही. आणि हा देवाला दोष नाही आहे, माझ्या कर्माची फळं आहेत. कारण मी मागच्या जन्मी खूप मोठी पापी असेल किंवा खूप मोठं काहीतरी असं केलेलं असेल की जी मला ह्यांच्या रूपामध्ये चालू आहे, फेड चालू आहे. तर असो, तरी पण मी हार मानणार नाही, तरी पण मी हार मानणार नाही. त्रास देणाऱ्यांनी देतच राहावा. एक दिवस असा येईल की ह्या त्रासातून जशी माझी आई सुटून गेली ना, तिला पण म्हणजे खूप मानसिक त्रास होता नवऱ्याचा. कारण नवऱ्याने कमवलं बी आणि पूर्ण पिण्याच्या पायात घालवले बी. त्या टेन्शनमध्ये. आणि शेवट परत मुलगा, तिला पण तुम्हाला सांगते, कदाचित माझ्या आईसारखं माझं 100% माझं माझ्या आईसारखं आहे. तिला तिच्या मुलानं जीव द्यायला मजबूर केलं होतं. वेळ आला तर कसं केलं, काय केलं ही सुद्धा मी सांगेल तुम्हाला. आणि हीच वाक्य मी माझ्या मुलाला बोललेली आहे की कदाचित मला माझ्या आईसारखं माझं स्वतःचं जीवन दिसायला लागले की म्हणजे माझी आई नवऱ्याला आणि मुलाला कंटाळून स्वतःला संपवून बसली, तसंच काहीसं माझं पण होणार आहे की मला जोपर्यंत सहन होते, जोपर्यंत मला सहन होणार तोपर्यंत मी करणार. ज्या वेळेला मला सहनच होणार नाही त्यावेळेला मला पण निर्णय घ्यावा लागेल स्वतःला संपवण्याचा.
कारण माणूस एक लिमिट असते सहन करण्याची, प्रत्येक गोष्टी सहन करण्याची एक लिमिट असते आणि ती लिमिट संपल्यानंतर त्या माणसाचा तोल जातो आणि तो माणूस काहीतरी करून बसतो. तर कदाचित माझा असंच असणार आहे, कारण मी की त्रासून गेले. मला सोसायटीमधले लोक पण म्हणजे परेशान करत आहात आणि ते आल्यापासून करतात. त्यांनी मला दातात धरल्यासारखं केलेलं आहे. जसं की त्या दोन लेडीज मी तुम्हाला मागे व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्यात सांगितलेलं आहे. त्या दोन लेडीज माझ्याकडे आल्या आणि मी जाऊन त्यांना बोलले की म्हणजे ती सोसायटी मनमानी करून चालवत होते आणि इलिगली पद्धतीनं चालवत होते, कुठलाही हिशोब न देता चालवत होते आणि त्यांची पोलखोल बरेच मी केलं, त्यामुळं त्यांनी मला दातात धरल्यासारखं केलेलं आहे. तर ते मानसिक त्रास व्हावा असं वागतायत, म्हणजेच की पाणी मुद्दाम म्हणून हे करायचं, कमी सोडायचं की भेटूच नये किंवा त्यांच्या टायमिंगानुसार सोडायचं, असं सगळं चाललेलं आहे. म्हणजे मी एकतर ते सोसायटीमधल्या लोकांमुळं पण परेशान आहे, परत घरातलं सगळं आणि सगळंच असं म्हणजे ही होऊन गेलेलं आहे. त्याच्यामुळं मी एक दिवस माझा जीव जाईल तर मी इथं कारण सांगन पहिलं की आज काय घडलं आणि कुण्या लोकांमुळं मी माझं स्वतःला संपवलं. बिल्डरच्या त्रासाने मी मला संपवणार आहे. मी इथं नक्कीच शेअर करूनच स्वतःला संपवून, एवढं मात्र खरं आहे. कारण मी गेले तर मागे मला न्याय भेटला पाहिजे ज्यांनी मला त्रास दिलाय त्या लोकांना. तर तुम्हाला सांगते, बिल्डर्सला सुद्धा मी त्यांच्यावर तक्रार वगैरे केलेल्या आहेत किंवा त्यांच्यावरती रीतसर गुन्हे दाखल आहेत आणि त्यांना मी खूप धडे शिकवलेले आहेत की त्यांना कुणीही आतापर्यंत एवढा धडा शिकवला नव्हता, म्हणून त्यांच्या मी दातात आहे. सोसायटीमधल्यांची पोलखोल केली, सोसायटीमधल्या लोकांचे म्हणजे बाहेर आणले की ती कसं बेकायदेशीर सोसायटी चालवतात, मनमानी करतात, त्यामुळं मी त्यांच्या दातात आहे. घरातलं तर तुम्हाला माहिती, जर मी ह्या जगातून जाईल तर कुणामुळं गेले ही मी नक्कीच इथं सांगून जाणार आहे. कारण ना गुन्हेगार सुटायला नको आहेत आणि गुन्हेगारांना सुटू नाही द्यायचं. कारण मी कायदेशीर तर सगळं केलेलं आहे, परंतु तरी पण हे लोक मला मानसिक त्रास देत आहेत. ह्यांना मी गप्प बसलेली आवडत नाहीये कदाचित, म्हणून ह्यांचा मानसिक त्रास सुरू आहे. मला सांगा फ्रेंड्स, आता इथं उन्हाळ्यामध्ये पाणी नसतं आणि टँकर मागवावे लागतात. मेंटेनन्स हा वेळेवरती घेतात, मेंटेनन्स जमा होतो. तर मग तुम्ही जर सीझनच्या वेळेला पाणी नसतं, बोरला पाणी नाही आहे, तर तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे टँकर मागवायला? लोक मेंटेनन्स देत नसतील तर विषय वेगळा आहे, पण मेंटेनन्स देतात ना लोक. मग तुम्ही करताय काय मग? ही मानसिक त्रास नाही आहे का? तुम्हाला सांगते, आज सकाळी तर मी उठले, ॲक्च्युली तुम्हाला सांगते, पाणी आलं म्हणून कॉक वगैरे चालू केलं, अजिबात पाणी आलं नाही तुम्हाला सांगते. नंतर त्या वॉचमॅनला मी बोलले, बडबड केली की का गं पाणी नाही सोडत आहे, चालू करून गेली म्हणून तर पाणी गेलं. तर तिनं डायरेक्टली मला सांगितलं की ताई, मी तरी काय करू, हे लोक टँकर मागवण्यात सांगते तरी पण आणि बोरला पाणी येत नाही आहे, मोटर जळली तर लोक मलाच बोलतील. तिचं पण बरोबर आहे, पाणी नसल्यानंतर ती आणणार कुठून आहे आणि सोडणार कुठून आहे. परंतु बचत करावी, पण कितपत बचत करावी? हां, आता हे रिझन देत आहेत की रोड झालाय समोर आणि ते रोडमुळं टँकर आणता येत नाहीये जोपर्यंत तो रोड चालू होत नाही. बरोबर आहे, परंतु आजूबाजूच्या सोसायटीमध्ये लोक पाणी घेत आहेत, पैप आणून हे केलेलं आहे त्यांनी. तसंच 1000 रुपये गेले तर गेले, पैप आणायचा जास्तीचा मोठा आणि तसंच आपण पण घ्यायचं रोडला टँकर लावून, बरोबर ना? पण ह्यांना ते करायचं नाहीये. बचत कशी करायची, लोकांना त्रास कसा द्यायचा, फक्त एवढाच ह्यांचा हेतू असतो. आणि बोलतात कसे आणखीन, नाही जेवढं येईल तेवढं सोडणार. आम्ही थोडं म्हणतोय तुला की दुसरं आणून सोड, पण तू जेवढं येते तेवढं तरी नीटनेटकं सोडायला सांग. आ पिण्याच्या पाण्याचं पण फ्रेंड्स त्यांनी तुम्हाला सांगते एक दिवस आड करून खूप मागं लागून एक दिवस आड करून आता त्यांनी केले. नाहीतर तुम्हाला सांगते एक हंडा मुश्किलीनं भेटत नव्हता. पाणी सोडलं म्हणून सर ज्याला भेटायचं त्याला भेटायचं, बाकीच्यांना तर भेटायचं बी नाही. आणि आम्ही त्यांना मागं लागलो होतो की एक दिवस आड करून सोडा, म्हणजे कमीत कमी दोन दोन चार तरी हंडे पाणी येईल. तर तवा जाऊन कुठं लय ही करून मागं लागल्याच्या नंतर आता त्यांनी हे केले तर चार चार हंडे तरी कमीत कमी भेटते, नंतर रोज अर्धा हंडा सुद्धा भेटत नव्हता, इतकं मागं लागावं लागायचं. एक ह्या लोकांनी मला परेशान केले. वापरायचं पाणी सुद्धा तुम्हाला सांगते फ्रेंड्स, फक्त अर्धा तास असतं. अर्धा तासामध्ये माणूस काय काय करणार का मग तुम्ही सांगा? आंघोळी करणार का, स्टोरेज करून ठेवणार का, कपडे धुणार का, बाकीची कामं बघणार? म्हणजे करणार काय अर्ध्या तासामध्ये? का लाईट बिल जास्त येतं? आता उन्हाळ्याचा हे आहे म्हणून आता सांगतायत की पाणी कमी येतं, समजू शकते आत्ताचं, पण जेव्हा होतं तेव्हा बी त्यांनी लाईट बिलासाठी अर्धा तास पाणी सोडत होते. अर्ध्या तासामध्ये काय काय होतं आणि काय काय करता येतं तुम्हीच सांगा. म्हणजे ही असा सगळीकडनं असं हे झाल्यासारखं झालंय माझं. म्हणजे घरातलं टेन्शन, घरातलं करायचं, आणायचं, द्यायचं, घ्यायचं, खायचं, प्यायचं, मुलांचं टेन्शन, कामाचं टेन्शन, तब्येत ठीक राहत नाही, कधी काय दुखतं त्याचं टेन्शन, आता उन्हाळा आलाय, बिल्डर परत परेशान करतील का ह्याचं टेन्शन, आणि ह्या लोकांचं टेन्शन सोसायटीमधले चार लोक आहेत ज्यांची मी नावं घेऊन व्हिडिओ बनवन तेव्हाच मी राहील आता, कारण ना मेंटेनन्स वेळेवरती भरतो.
तर चला फ्रेंड्स, मला एवढंच बोलायचं होतं की असे सगळे प्रॉब्लेम आहेत आणि एवढे सगळे टेन्शन आहे. ज्या दिवशी मी ह्या जगातून जाण्याचा निर्णय घेईल त्यावेळेला मी नक्कीच इथं कारण सांगन आणि कुणामुळे जात आहे ही सांगून स्वतःला संपवून टाकल. कारण मला असं खूप अति त्रास झाला की मला सहन होणार नाही. मी सहन करण्याची पण एक लिमिट असते आणि जर तुम्ही लिमिट सोडली तर मग मात्र असं आहे. आज मी आराम करायचा मला होता फ्रेंड्स, परंतु पाण्याच्या एवढ्या गोंधळमुळं ना तुम्हाला सांगते, मी ॲक्च्युली वर पाणी टाकीत चढत नव्हतं, मी खालीच पाणी घेतलं आणि नाही का पाणी खाली येते तर नळालाच फक्त, म्हणून मी तिथल्या तिथंच लगे आंघोळ करून घेतली. बकेटीनं पाणी भरलं मी बकेटीने आणि लगेच तुम्हाला सांगते कपडे पण हे करून घेतले. म्हणजे मला आज सुट्टी असते, मला आराम करायचा होता जास्ती टाईम, तर ह्या लोकांनी पाण्याचा प्रॉब्लेम असा करून ठेवल्यामुळे मला सगळं म्हणजे सगळं बिघडलं. आणि आत्ता बघा दुपारचे 2 वाजलेले आहेत आणि मी ब्लॉग बनवायला घेतलेला आहे. माझा स्वयंपाक वगैरे सगळं आवरलं आहे आणि ब्लॉग बनवायला घेतला आहे की काल ब्लॉग नाही बनवला तर आज तरी बनवूया. तर चला फ्रेंड्स, माझं काही चुकलं का मला सांगा नक्कीच कमेंट्स करून. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. तर बाय.